नमस्कार, jivan sanjivani Health ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच जणांचे रिप्लाय आले आणि सांगितलं की सर आम्हाला गुडघेदुखीवर अतिशय प्रभावी उपाय सांगा, गुडघेदुखी मणक्यादुखीवर. तर मी तुमच्यासाठी आज अतिशय सोपा आणि घरच्या घरी करता येण्यासारखा असा उपाय सांगणार आहे का ज्याने तुमची गुडघेदुखी कायमची बंद होणार आहे. 7 दिवसामध्ये गुडघेदुखी पूर्णपणे बंद होते. शिवाय हा उपाय बऱ्याच सुद्धा करून बघितलेला आहे, ते सुद्धा याच्याने आश्चर्यचकित झालेले आहेत का या उपायाने एवढा फरक कसं काय पडतो. तर ह्या उपायासाठी कोणत्या गोष्टी लागणार आहेत त्याची आपण माहिती करून घेऊया. या ज्या गोळ्या दिसत आहेत आपल्याला, या गोळ्या 2-2 गोळ्या रोज सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 खायच्या आहेत. हे कशा बनवायच्या ते सुद्धा मी सांगणार आहे. त्याच्यासाठी आणखी एक गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे एरंडाची पानं. एरंडाची पानं आपल्याला गावामध्ये सहज उपलब्ध असतात. गाव एरंड आपल्याला माहीत आहे, तुम्ही ओळखलं असेल, चित्रामध्ये दिसते तुम्हाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मेहंदी. हा उपाय आपल्याला गुडघ्यावर बाहेरून लावण्यासाठी आणि आपण मध्ये शरीरात घेण्यासाठी असा दुहेरी उपाय करतोय. त्यामुळे 7 दिवसामध्ये कसलीही तुमची गुडघेदुखी असू दे, कंबरदुखी असू दे, ती पूर्णपणे बरी होते. तर याच्यासाठी आपल्याला ही जी एरंडाची पानं दिसतात ती आपल्याला कुटून घ्यायची आहेत. त्याला आपण कुटून घेऊया. पहा, आपलं एरंडाचं जे पान आहे ते आपण कुटून घेतलेले आहेत. त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, वाटीमध्ये वगैरे. याच्यामध्ये आता हे जे एरंडाचे पानं कुटलेले आहेत याच्यामध्ये ही जी आहे ती मेहंदी आहे, साधी मेहंदी, कुठलाही घटक ॲड नसलेली शुद्ध मेहंदी आहे ही. या मेहंदीचे 2 चम्मच त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे. मेहंदी आणि एरंडाच्या पानाचा जो कूट आहे त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचा आहे. त्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी वापरा, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा लेप जो आहे तो सकाळ आणि संध्याकाळी दुखणाऱ्या गुडघ्यावर 1 तासभर लावून ठेवायचा आहे. त्यानंतर कोमट पाण्याने आपल्याला ते पाय, कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाय धुवून घ्यायचे आहेत, गुडघा धुवून घ्यायचे आहे. हा चांगला पेस्ट आपल्याला करून घ्यायचा आहे आणि तो गुडघ्यावर दुखणाऱ्या मणक्याच्यावर लावायचा आहे. अतिशय गुणकारी असा हा लेप आहे आणि तात्काळ फरक पडतो. हे पहा, हा जो लेप दिसतोय तुम्हाला, हा लेप आपल्या गुडघ्यावर हळूहळू असा लावून द्यायचा आहे आणि सुकू द्यायचा आहे 1 तासभर याला चांगल्या पद्धतीने.
असं सुकू दिल्यानंतर 1 तासाने आपल्याला तो धुवून काढायचा आहे. कसलीही गुडघेदुखी असू द्या, 7 दिवसामध्ये याने आराम वाटतो. त्याचबरोबर आपल्याला जो खाण्यासाठी गोळ्या घेतलेल्या आहेत त्या बघू आपण कशा बनवायच्या. आपण खाण्यासाठी ज्या ह्या गोळ्या बनवलेल्या आहेत त्या 2 टाइम खायच्या आहेत आपल्याला, सकाळी 2 आणि संध्याकाळी 2. आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणी प्यायचे गोळी खाल्ल्यानंतर. ही गोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा जो आहे तो सुकवलेला आवळा आहे. तुम्हाला आवळा सुकून घ्यावा लागेल किंवा सुकलेल्या आवळ्याची पावडर सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट आहे गूळ. सुकलेल्या आवळ्याची जी पावडर आहे ती पावडर 1 चम्मच आणि गूळ 2 चम्मच, म्हणजे हे 1 पट आणि हे दुप्पट, गूळ दुप्पट, अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही मिक्स करून हे आवळ्याच्या आणि गुळाचे ह्या गोळ्या बनवायच्या आहेत. आपल्याला ह्या वाटाण्याच्या साईजच्या गोळ्या बनवायच्या आहेत, जास्त मोठ्या बनवायच्या नाही आहेत. उपाय करून बघा, 7 दिवसामध्ये तुम्हाला खात्रीशीररित्या गुडघेदुखीला फरक पडेल. आधी उपाय करा आणि मग व्हिडिओला लाईक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी jivan sanjivani Health ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.